नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीतून एक धक्कादायक अशी दुःखद बातमी समोर येत आहे. लोकप्रिय पंजाबी गायक हरमन सिद्धू याचे वयाच्या सदोतीसव्या वर्षी निधन झाले आहे. एका भयानक रस्ते अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या अशा अचानक झालेल्या मृत्यूमुळे कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. शिवाय या मृत्यूच्या बातमीमुळे पंजाबी इंडस्ट्रीत सुद्धा शोककळा पसरली आहे. गायकाच्या पश्चात पत्नी आणि मुलगी असा परिवार आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरमन सिद्धू शुक्रवारी संध्याकाळी उशिरा घरी परतत होता. मानसाहून त्यांच्या गावी खियाला येथे जात असताना त्याची कार एका ट्रकला धडकली. दोन्ही वाहनांच्या जोरदार धडकेमुळे सिद्धू याचा जागीच मृत्यू झाल्याची पुष्टी पोलीस अधिकाऱ्यांनी केली आहे. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या अपघातानंतर गायकाचा मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला आहे. प्रसिद्ध गायकाच्या निधनामुळे सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान हरमन सिद्धूला त्याच्या पेपर या प्यार या गाण्याने प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली होती. दोन हजार सात मध्ये रिलीज झालेल्या या गाण्याने त्याला एक वेगळी ओळख मिळाली. त्याने कोई चक्कर नाही, बेबे बापू, बब्बर शेर आणि मुल्तान बनाम रूस यासह अनेक लोकप्रिय गाणी देखील गायली आहेत. त्याच्या निधनामुळे सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला आहे.